Dhule शहरातील चाळीसगाव रोडावर एका इसमावर तीन गोळ्या झाडून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. जखमीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर दुसरीकडे या घटनेमुळे परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे. Dhule शहरातील प्रताप मिल समोर शाहरुख शाह बाबा शाह राहणार मोगलाई यांचा बिलाल नामक व्यक्तीशी मुलीच्या कारणावरून भांडण झाले होते. हे भांडण मोठ्या व्यक्तींनी बचवून मिटवण्यात आले होते. असे असतानाही बिलाल यांच्या मनात शाहरुखविषयी खुन्नस होतीच. तो योग्य वेळेची वाट पाहत होता. दिनांक तेरा मे रोजी दुपारी शाहरुख शहा हा चाळीसगाव रस्त्यावरील एका हॉस्पिटलमध्ये आला. तेथून तो काही जणांबरोबर हॉटेल अमन येथे चहा पिण्यासाठी गेला. बिलाल याला फोनवरून ही माहिती मिळाली, म्हणून बिलाल हॉटेलच्या परिसरात आला. त्याने आपल्याजवळील पिस्तुलातून शाहरुखच्या पायावर दोन गोळ्या झाडल्या. तिसरी गोळी ही शाहरुखच्या डोक्याजवळून गेली आहे. त्याला खाजगी रुग्णालयात उपचारार्थ भरती करण्यात आले आहे.